नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी सामान्य विज्ञानातील पंधरावा धडा पदार्थ आपल्या वापरातील या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे? रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. तर आपला पहिला प्रश्न आहे अ, पदार्थांच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास काय म्हणतात? उत्तर आहे अपमार्जक. पुढील आहे आ, डॅश डॅश रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. उत्तर आहे दंतक्षय. ई आहे साबण हा तेलाम्ल व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. त्यानंतर ई आहे संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यातही वापरता येतात. उ आहे बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलंड सिमेंट वापरले जाते. प्रश्न दोन आहे खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. त्यातील अ आहे अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा क्रियेने अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. आहे पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या सहाय्याने कसे तपासाल? उत्तर आहे कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात क्षार विरघळलेले असतात. त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का हे समजते. ई प्रश्न आहे टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? उत्तर आहे टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे आहेत. टूथपेस्टमुळे दातांवरील घाण साफ होते. हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. दंतक्षय रोखला जातो. दातांवरील आवरण बळकट होते. ई आहे सिमेंटमधील घटक कोणते? उत्तर आहे सिलिका, वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया, मॅग्नेशियम ऑक्साईड हे सिमेंटमधील घटक आहेत. उ आहे कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? उत्तर आहे जर कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर इमारतीची स्लॅब भक्कम होणार नाही. स्लॅबमधून पाण्याची गळती होईल. इमारत कोसळून जाऊ शकते. उ आहे तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. उत्तर आहे आम्ही वापरत असलेले अपमार्जके Rin, Nirma, Surf Excel, Surf Excel, साबण, डिटर्जंट, लिक्विड सोप, रिठा, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा आणि शॅम्पू इत्यादी.
ए आहे उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर आहे रिठा आणि शिकेकाई सारखी निसर्गनिर्मित अपमार्जक उंची वस्त्रांसाठी वापरावीत, कारण या अपमार्जकांचा रेशमी व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. ए आहे पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनांची नावे लिहा. उत्तर आहे पृष्ठभागावर सहजरित्या पसरण्याच्या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. अपमार्जके पृष्ठ सक्रिय असल्यामुळे त्यांना फेस येतो. पेट्रोलियम, मेद, सल्फर ट्रायऑक्साइड, अल्कोहोल अशा पदार्थांमुळे विविध अपमार्जकांत पृष्ठ सक्रियता येते. प्रश्न तीन आहे आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? अ आहे नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. सारखेपणा दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात आणि याच्यामधला फरक जर म्हटला आपला तर नैसर्गिक अपमार्जके हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात आणि मानवनिर्मित अपमार्जके मानवी अपमार्जके हे मानवाने बनवलेले असतात. बाकीचे पॉइंट आपण येथे बघून लिहू शकतात. पुढे आहेत आ साबण व संश्लिष्ट अपमार्जक. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे सारखेपणा दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात आणि फरक जर म्हटला तर साबण बनवताना सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड, खोबरेल तेल, मीठ इत्यादी घटक वापरले जातात. आणि संश्लिष्ट अपमार्जकामध्ये संश्लिष्ट अपमार्जके बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. बाकीचे पॉइंट आपण इथे बघून लिहू शकतात. पुढील आहेत ई अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. सारखेपणा काय आहे? दोन्ही तेलामले असतात व दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. आणि फरक जर म्हटला तर अंगाचा साबण वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जातो आणि कपडे धुण्याचा साबण कपड्यांच्या स्वच्छतेसाठी वापरला जातो. हा साबण मृदू असतो आणि कपडे धुण्याचा साबण कठीण असतो. हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार असतो आणि कपडे धुण्याचा साबण हा तेलाम्लाचा सोडियम क्षार असतो. ई आहे आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. उत्तर आहे सारखेपणा दोन्ही बांधकामासाठी वापरतात. आणि फरक म्हटला तर आधुनिक सिमेंट हे सिलिका, वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड, मॅग्नेशिया, मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून तयार करतात. तर प्राचीन सिमेंट भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख टाकून प्राचीन काळात जलीय सिमेंट बनवत. तुलनेने कमी टिकाऊ असते आणि तुलनेने जास्त टिकाऊ असते.
प्रश्न चार आहे, कारणे लिहा. त्यातील अ आहे, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. उत्तर आहे, कठीण पाण्यात निरनिराळे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. आहे, तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. उत्तर आहे, दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात. हे रेणू त्यांच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतात, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. एरवी तेल आणि पाणी मिसळत नाही, परंतु अपमार्जक वापरला की ते अशा रीतीने एकजीव होतात. ई आहे, संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. उत्तर आहे, संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात वापरता येतात. या अपमार्जकांची निर्मिती वापराच्या गरजेनुसार वेगवेगळ्या पद्धतीने करतात. त्यांच्यामध्ये सुगंधद्रव्य, रंगद्रव्य, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळले जातात. त्यामुळे संश्लिष्ट अपमार्जकांना उपयुक्त गुणधर्म मिळतात आणि ते साबणापेक्षा सरस ठरतात. ई आहे, बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. उत्तर आहे, साबणातील अशुद्धी कधी कधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडले असतील तर साबणाच्या रासायनिक क्रियेने लाल होतात. उ आहे, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. उत्तर आहे, तंबाखू हा आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. त्याच्या वापरण्याने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. मशरीत तंबाखू असल्यास तंबाखूचा परिणाम दात आणि हिरड्या यांच्यावर होतो, म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.